नमस्कार फ्रेंड, Bala koyande YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जसा आमचा या गावचा चॅनल तुम्ही बघतास तसाच बघा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि गाववाल्यांनो, आता आमच्या गावात म्हणजे मोंड गावठणवाडी हय आमचो मारुती असा, लय जुनो मारुती आहे. म्हणजे माझ्या मते 80-82च्या दरम्यान त्याची स्थापना झाली आणि स्थापना झाल्यावर त्याचा आत्ताच 22मध्ये नूतनीकरण झाला त्या मंदिराचा. आणि खरोखर आमचो मारुती ना नवसाक पावणारो आणि त्याची ख्याती खूप प्रसिद्ध असं देवगड तालुक्यापासून 18 ते 20 किलोमीटरला मोंड गाव असा आणि मोंड गावामध्ये आमच्या गावठणवाडीमध्ये ह्या हनुमंताचं मंदिर असा आणि खूप प्रसिद्ध असा. त्यामुळे तुम्ही केव्हाही या, पर्यटन म्हणून पण या आणि येताना आमच्या मारुतीच्या मंदिरात खरोखर तुम्ही मनोभावी ज्या काय तुमका सांगूचा असा सांगा मागणं आणि हनुमान खरोखर नवसाक पावता. आता मी तुमका आमच्या ह्याचो जन्मोत्सव आज झालो ते तुमका दाखवतो या व्हिडिओतला. ह्या बघा, ह्या आमचा हनुमान मंदिर असा सुंदर सर्व सुशोभित आणि निसर्गाच्या सानिध्यात असा. आणि आता माका वाटतं तिथे आमची आता सकाळी पूजा झाली, हनुमंताचा जन्मोत्सव झाला आणि आता त्याची आरती चालू आहे हनुमंताची, तुमका दाखवतोय मी आतमध्ये नेऊन. आणि आनंद घ्या आरतीचा. आता दुपारची आरती चालू झाली आहे हनुमंताची, तुम्हाला लाईव्ह दाखवतोय बघा. बघल्यापासून एकदम प्रसन्न वातावरण, मन खुश झालं, मनात सर्व होतं. हनुमंताची आरती चालू आहे. आरतीमध्ये सामील होतो. दुपारची आरती आता इकडे आरती झाले आणि लगेच दुपार पण झाली हा, तर जेवणा इकडे वाढतले. त्याच्यासाठी टेबला बिबला खुर्ची लावलेले आहेत. आमचे वर्ग मित्र चंद्रकांत मोंडे एक नंबर जेवण बनवता. हे बघा काय भारीच बनवलेलं शिरो बघा, तोंडात पाणी सुटला ना मग येवा त्यासाठी गावातच जेव खाया. त्याच्या हातचा जेवण पण त्याच्या हातचं भारी असता एकदम. फणसाची भाजी तर एक नंबर करता. ही कसली भाजी हा? बस बस. हे ह्याची आहे माका वांग्याची भाजी हा, जबरदस्त. तो पण नवीन होतो तरुण मंडळाकडे भरपूर आता नवीन नवीन काय काय भांडी दिल्याने. हे बघा ही डाळ असा. हे आमचे रानपिणी हे बघा दमले होत आता. हे बघा हे बघा हे बघा आमचे रानपिणी बघा, टोप उतरून उतरून आता दमले होत. पुन्हा एकदा समोरच्या मांडवात ना तुमका एक झलक दाखवतो. बघा हे मांडव आणि एकदम समोरच आमचा हनुमंताचं मंदिर असा आणि ह्यो आमचो असा 12 पाचाचो मांड असा. हे आमचे इकडे सगळे गावचे कार्यक्रम होतात. आणि खरोखर मित्रांनो आमचं गाव इतकं आला सुंदर की सगळे आता मगाशी तुम्ही बघला असेल सगळे महिला एवढी मदत करत होते जेवण करू का, कोण काय भाजी चिरता नारळ कापता असं चाललेलं. आणि आता आरत संपत गेली आहे. तर एवढा ऊन आला तापता रे बाबा बाबा, आंबे तर आंबे गळतो पिकून अशा परिस्थितीत. हे बघा या मुंबई आल्यान बघा पोरा कसा उन्हात धरल्या ना बघा. हा त्याच्या डोक्यावर साधी टोपी पण नाही धरल्या ना आणि त्याका उन्हात धरल्या ना. ह्या काय तर गावातला प्रेम आहे आणि तो प्रेम बघून हे सर्व मुंबईवाले इले.
अरे काश्मीर मधला हे माया, अरे काश्मीरातलं बर्फ बिर्फ इलो की नाही आपलो? इलो तो खाया दाखवा तरी आमका. हा, कशा कशात आणला नाही? आता हे आमचे काही कार्यकर्ते ना काश्मीर का जाऊन बर्फ आणलेले. हया बर्फ हो भाई, हो दाखवतो आमचं धनु. हे काश्मीर मधनं आताच गाडी इली हे बघा, आणि जवळजवळ 2 ट्रक पाठी हाच ठेवलेलो बर्फ. कसा वा? हा हे बघ. तो आचारी चंद्रकांत आणि बघा आता मस्त भात बनवता, एक नंबर भात. आणि गव्हात बिवात काहीतरी टाकलं ना तर त्याचं त्याकाच माहिती आहे. दर्शनाची रांग भरपूर लागली माझ्यापर्यंत, एका बाजूला जेवणाची पण रांग चालू आहे. पंगत बसले आहे. हे बघा. हा.
व्हिडिओ शूटिंग कर.
ती पहिली पंगत बसली असा. आणि आमचे सगळे गावठणवाडीचे कार्यकर्ते पोरगे युवा पिढी सगळे जेवणा वाढतात. हे बघा. संदीप, काय फणसाची भाजी वाटते की काय वाटते?
नाही नाही, कोबीची आहे रे.
नाही, माका हटळे दिसले म्हणून.
नाही नाही, हॉटेल कमी दिसतंय वाटतं.
हा हा, व्यवस्थित वाढ बघा ना.
आम्ही
आणि वर इलाव ना आणि हा वय मग संपलो.
महाप्रसादाचा सर्व आस्वाद घेतात. आजूबाजूचे लोक, मित्रमंडळी, पाहुणे, माहेरवासी सगळे इले.
चंद्रकांत श्रीकांत धोंडू मोंडे.
आणि आमची बघा जुनी ओळख म्हणजे लालपरी. लालपरीचे शॉप पण आहे गावठणवाडी. आणि लालपरी बघितल्यावर कसा जुने आठवणी गावचे जागे होते. बरेच जण चाकरमानी इले लाल डब्यात. एक जेवता.
मिहीर संजय अनभवणे, मोंड गावठणवाडी यांच्याकडून 500 रुपये आले, धन्यवाद. यांच्याकडून 102 रुपये आले, धन्यवाद. भाऊ तुमचे कुठे असतील?
काय गोट्या सरळ वाढ म्हणजे काय? म्हणजे किचन. दादा. हा, ये. हाय. हाय कर, हाय, हा रे. हाय. जेवा, जेवा, फणसाची भाजी नाही हा. तुझं पण.
माझं ना.
जेवा, जेवा, जेवा. ए ताई, ओ ताई. काय रे, आज दमलं की? नमस्कार. जेवा, जेवा.
हे
भालचंद्र बाबा आसुरेकर
हिरो मुंडी घुमाव मत.
मेलो की मोंडात जेवण चांगलं झालं.
सावकाश दे, काय गडबड नाही.
भात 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 भात.
भात वाले भाताची गाडी इले. हे भाताची गाडी इले. हे लाईव्ह लाईव्ह.
लाईव्ह कर.
हा लाईव्ह.
काय करतो सर?
भिवानी स्मरणार्थ सविता निकम यांच्याकडून 205 रुपये देणगी स्वरूपात आलेले.
केव्हा इलास?
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. भिवा निकम यांच्या स्मरणार्थ सविता निकम यांच्याकडून 205 रुपये.
संदीप व्यवस्थित हा, काही कमी पडूक देऊ नको कोणा.
अरे बाबा, मी व्यवस्थित वाटतोय.
हा
आपला कार्यक्रम आहे ना.
हा
बरोबर.
मुंबई झाला काय तुला? का?
मोबाईल सोडून टाकीन पहिला.
पावसकर.
भात भात.
बाबा का
आधीच बघूचा लागात वाटता माका. वर बघून उपयोग नाही. Bala koyande
सुहास
त्यामुळे होतो ऊन ना. उन्हामुळे रे.
झाला जेवण, उठा आता.
मेले अजून इलाच नाही.
वेटिंगला म्हणता कधी येणार तू का?
हॅलो.
गुरु
कॉल कर ना गुगल पे. काय जेवण वाढणार आहे का? असं दाखवू नको.
अरे हे बघ, एक करते करते हे बघ अकडे जग बसले.
हॅलो.
एका गल्लास आणून देवा.
गुलाबजाम वाढ.
ग्लास आण.
मुंबई कांजूरमार्ग उपशाखा प्रमुख संदीप नाटेकर यांनी जेवणाची उत्तम सोय केली आहे. याबद्दल मंडळातर्फे त्यांचे धन्यवाद मानतो.
नाही, हा टाटा.
Bye bye.
Bye bye.
नाही नाही, हे तांबे भरून.
ए.
नाही नाही.
Bye bye.
बाळा तुझा.
आणि दोन टेबला तरी हवी.
हा टेबल असते तर बरं झालं.
दिलो दिलो तुझ्या माणसाकडे.
माका प्रसादी खाऊनच पोट भरलं.
आलं एवढी.